हा आहे खपली गहू, सर्वसाधारण गव्हापेक्षा वेगळाच आहे. हे बघा आता तुम्ही मित्र, हे बघत असाल तुम्ही, हा खपली गहू आहे आणि सर्वसाधारण गव्हापेक्षा याचा दाणा थोडा लांबट असतो आणि रंगानं जर बघितलं तर थोडा लालसर असतो. बारीक लांबट दाणा आणि त्याचं पीठ जर काढलं तर थोडंसं लाल कलरचं. सर्वसाधारण गहू त्यांचे गहू आखूड असतात, त्यांचा कलर पिवळसर असतो आणि त्याचं जर पीठ बघितलं तर त्यांचं पीठसुद्धा पिवळट असतं. आपण व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलला जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तसं बघितलं तर ह्या गव्हाचं वैशिष्ट्य म्हणजे लांब वंबी, म्हणजे अशी जी आपली जी पहिली गावरान जातीची गहू होतात तशी लांबट वंबी असते आणि याच्यामध्ये 75% झिंक असते. खाण्यामध्ये गोडवा असतो, म्हणजे गोडवा जादा गोडवा नसतो, कमी गोडवा असतो. याच्यामध्ये शुगर कमी असते आणि आपल्याला शुगर जर असले ना ते हा पण आपल्या शुगरवर बरेचसे कंट्रोल करतो. जवळपास 75% आपल्याला शुगर कंट्रोल होते. तसं जर बघितलं ह्या गव्हाचं, याच्यामध्ये व्हिटॅमिन भरपूर असते आणि जी ही ओंबी ही जर थोडीशी मोठी झाली की आहे ना थोडंसं कसा पक्व झाल्याच्या नंतर थोडा वाघ येऊन जातो, म्हणजे आपल्या गावरान गव्हाच्या तुलनेमध्ये. आणि जे आपले व्हरायटी गहू असतात ना त्यांची ओंबी बारीक असते, आखूड असते सर्वसाधारण गव्हाची आणि याची लांबट असते. हे आता तुम्ही बघत असाल ना, जी याची ओंबी ना अशी लांबट लांबट आहे, म्हणजे बारीक ओंबी असते, म्हणजे याचे गहू बारीक असतात, बारीक लांबट आणि लाल कलरचे, सर्वसाधारण गव्हापेक्षा वेगळे. आणि याच्या चपात्या जर बनवला ना थोडंसं लालसर येतात, सर्वसाधारण गव्हापेक्षा लाल. आपल्या गव्हाची साध्या गव्हाची पिवळसर असते, त्याच्यामध्ये साखर जास्त असते, याच्यामध्ये साखर कमी असते, म्हणजे गोडवा कमी असतो खाण्यासाठी आणि शुगरला तर भरपूरसे काम करणार. तसं म्हटलं तर शुगरयुक्तच गहू म्हटलं जातो खपली गहू. मित्र, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना सबस्क्राईब करा, शेअर करा, मित्रापर्यंत पोहोचवा आणि कोणाला जरा माहिती लागली तर मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला खपली गव्हाविषयी माहिती सांगेल. धन्यवाद.